नमस्कार, JUNNAR TIMESमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नाव काय?
नौशाद इनामदार.
इनामदार साहेब, कोणता प्रभाग आहे हा?
10 नंबर.
हा, 10 नंबर आहे.
किती लोक उभे आहेत नगरसेवकसाठी?
नगरसेवकसाठी किती आहे रे बापू? दोन आहे ना.
बरं, चर्चेत तुमच्या पसंतीचा उमेदवार कोण आहे?
दोन. आमचं जे काम करणार आहे तेच उमेदवार आहे.
मग आता सगळे काम करायसाठी उभे राहिलेत.
हा, काम पहिलं पाहिजे आम्हाला. आम्हाला काम दिसायला पाहिजे का बाई काम आमचं करू.
या अगोदर कोण होतं नगरसेवक?
नगरसेवक ते
इसके पहले कौन रहता तुम्हारे मोहल्ले में?
इसके पहिले कोणता?
ए, कौन था तुम्हारे मोहल्ले में इसके पहले? फेरोज पठान.
फेरोज पठाण.
काय काम नाही केलं का?
केला, थोडं बहुत केलेलं आहे त्यांनी.
थोडा बहुत. मग नाव पण आठवत नाही तुमचं तुम्हाला?
हा हा हा, नौशाद इनामदार.
नाही नाही,
नाही, फेरोज पठान.
हा
फिरोज पठाण होते, मग नाव का आठवत नाही त्यांचं?
आहे ना, नाव तो येतोच.
अरे, फेरोज पठान ते पहिले.
फेरोज पठाण आमचे का नातेवाईक आहे ते.
अडीच होतं.
बर, मग कामं काय, किती टक्के कामं झाली बुवा? 100 टक्क्यापैकी 50%.
तर अतुल बेनकेने सगळं काम केलेलं आहे ते.
फिरोज पठाण यांनी काय केलं?
फेरोज पठाण तर नगरसेवक होतं, त्यांच्या पार्टीचे आहे ते.
त्यांच्या पार्टीचे ते.
ते मग आता नगराध्यक्ष पदासाठी कोणाला निवडून दिलं पाहिजे लोकांनी?
नगराध्यक्षपदी तर राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी.
हा.
आता मुस्लिम कॅन्डिडेट आहे ना उभे.
ते हा आहे ना, ते राष्ट्रवादीच आहे सगळे.
काँग्रेस
काँग्रेस बी आहे, पण त्याचे काय उमेद नाही आहे.
उमेद नाही का बरं?
<laughs> नाही, राष्ट्रवादीने काम केलेलं आहे सगळं काम.
हा.
ते आमचे कब्रस्तानचं काम केलेलं आहे सगळं.
कब्रस्तानचं. चला आता तुम्हाला तुमच्या नाही, आता इथं
हो, आम्ही नाही बोलणार.
हा, बोलो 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 बोलो, अरे बोलो ना.
चाचा बोलत होते. चाचा नाव तर सांगा तुमचं.
नको नको, आपण नाही बोलणार आपण.
बघा आता याच हे काय सांगाल भाऊ?
आमचा प्रभाग क्रमांक 5 मध्ये आमचा उमेदवार दोन आहे, फिरोज पठाण आणि इसाक कागदी.
हा, इसाक खान. इसाक खान कोणत्या पार्टीतून आहे?
तो काँग्रेस पक्षाचा आहे आणि फिरोज पठाण हे राष्ट्रवादीचे.
अच्छा, बर.
पण मागचे टायमाला जे होते आमचे नगरसेवक किंवा नगराध्यक्ष, लेडीजमध्ये जेंट्समध्ये, त्यांनी काही काम केलेले नाही.
हा,
फक्त येऊन फक्त जाऊन आश्वासन देतात लोकांना का हे आम्ही करणार ते करणार. तो 5मध्ये काही एकदा फक्त निवडणूक टायमाला येतात तो, बाकी त्याच्यानंतर ते त्यांचं तोंड पण नाही दाखवत. आता माग आता 5मध्ये होता भाऊ कुंभार होते, ते फक्त मत मागायला आले, त्याच्यानंतर तो 5 वर्षात त्यांचा तोंड पण दिसला नाही आम्हाला.
कोण होतं 5 मध्ये नगरसेवक? हा, मग आता दिसलं का?
आत्ता दिसलाय, परत हातपाय पडायला जर परत येतात तो.
येतात का?
हा,
मग तुम्ही त्यांना सवाल का नाही करत?
नाही, त्यांना आपण सांगितलं हे आमचे आमचे हे तुम्ही सोडून द्या, खांबे बसवून द्या, हे रस्त्याची परिस्थिती बघा काय, पाणी येत नाही, काही येत नाही.
हा ना, फार वाईट परिस्थिती.
कुठे एवढे मोठे मोठे खड्डे झालेले झालेले. तो नुसतं फक्त आपल्या माध्यम मागायला येतात तो, त्याच्यानंतर तो इलेक्शन झाला.
मग आता तेच उभे आहेत ना? नाही, ते 6 नंबर मध्ये वाटतं.
आता ते दुसरे तर सहामध्ये आता.
बर, मग आता आता नगरसेवक आता
बाकी काय नाही तो दुसरं. आता कोणी पण येऊ, पण हे प्रश्न सोडवा त्यांनी, असं आमचं म्हणणं आहे.
सोडवले पाहिजे.
हा,
6 मध्ये कोण आता तुमचा वार्ड कोणता म्हटले?
आमचा 5 नंबर वार्ड आहे.
5 मध्ये कोण कोण आता इच्छुक आहे?
5 नंबरमध्ये आहे तो इसाक कागदी.
इसाक कागदी काँग्रेस,
काँग्रेस, आणि राष्ट्रवादीनी आहे आपले फेरोज पठाण.
फिरोज पठाण.
आणि धनुष्यबाणी आहे आपलं काय नाव आहे आपले समीर पुरवान साहेब.
हां हां हां.
हे 5 मध्ये आहे सगळे.
मग कोण बाजी मारल तिघांमध्ये?
भाजी कोणी पण मारू, आपल्याला तो काय घेणं देणं नाही, पण काम करू.
काम केलं पाहिजे.
हा,
बरं, नगराध्यक्ष पदाची कोणाच्या इथे चर्चा कोणाची जास्त आहे?
नगराध्यक्ष पदाची चर्चा सध्या तर पापा शेठ खोतचे यांची चर्चा चालली आहे मार्केटमध्ये.
काय बोलताय?
हा,
अरे आम्ही पण बरेच ठिकाणी फिरून आलो, पापा खोतच बोलताय.
कारण काय राष्ट्रवादीचा जे दबदबा आहे जुन्नरमध्ये ते चांगलं आहे जरा त्याचं, त्याच्यामुळे जरा राष्ट्रवादी दबदबा चांगला असल्यामुळे त्याच्यामुळे.
हां. मधुकर काजळे
मधुकर काजरेला इथं नाही कोणी, शेटे पण नाही आहे.
नाही, शेटे नाही,
तर काँग्रेस आणि घड्याळ हे दोन पक्ष जे आमच्या एरियामध्ये हवा चाललेली आहे प्रभाग क्रमांक 5 मध्ये.
काँग्रेस का मग?
काँग्रेस का म्हणजे तो त्याच्यामध्ये आता आहे लोकांचे, तो जमीर कागदी ते पण प्रिय आहे लोकांचे, काय काय लोकांचे.
पण आता लोक म्हणतात जमीर कागदींनी स्वतः लढतात, त्यांचे भाऊ लढतात, भाऊजई लढतात, मग बाकीच्यांना कधी संधी?
हा हा, तर त्याच्यामध्ये ते येत आहे का नाही येत तो पण विषय ना.
म्हणजे काँग्रेसची पण चर्चा आहे मुस्लिम मतदारसंघामध्ये.
हा, काँग्रेसची पण चर्चा आहे आणि राष्ट्रवादी पण चर्चा आहे.
म्हणजे समजा ऐनवेळी जे राष्ट्रवादीला मतदान करणार लोक
राष्ट्रवादीलाच मतदान करणार आहे.
करणार,
हा, आणि जे काँग्रेसचे लोक आहे समजा त्यांचे जमीर कागदीचे जे लोकप्रिय लोक आहे ते जमीर कागदीला निवडून देणार.
निवडून देणार. आणि त्या काय नाव त्याचं, राईन,
हा, राहीन राहीन काँग्रेसचे.
त्यांना निवडून देतील.
हा, होऊ शकतो.
काय असं मी ऐकलं, म्हणजे राग नका वाटून घेऊ, मग ऐन वेळेस फातवा काढला जातो आणि हे करा, तसं काय होऊ शकतं का?
नाही, तसं नाही काय होऊ शकतो.
मग काय केलं पाहिजे मुस्लिम समुदायाने? आता असं पण म्हटलं जाईल का आपला मुस्लिम कॅन्डिडेट आहे त्यामुळं निवडून दिलं पाहिजे, असं जर समजा आवाहन केलं.
नाही, कारण काय हे विषय जे आहे जुन्नरमध्ये अतुल शेठ बेनकेनी लई कामं केलेले आहे. मुस्लिम समाज असू द्या, हिंदू असू द्या, कोणता पण समाज असू द्या, दलित असू द्या, जय भीम असू द्या, सगळ्यांचे काम केलेले त्यांनी. त्यांनी जे जे काम केलेले म्हणजे ते हिशोबात अतुल शेठची सीट लागणार असा आपला अंदाज आहे.
धन्यवाद. आणि तुम्हाला काय वाटतं, तुमचं नाव सांगा सर्वात आधी.
माझं नाव सलीम फकीर खान पटा उर्फ लखा.
लखा, अरे वा, काय सांगाल?
हम्म. सांगायचं भाजपच यायला पाहिजे तर जरा सुधरण तरी हे रस्ते पुस्ते आणि सगळ्यांची अडचण बी जाईल. आणि आमचा साहेब यायला पाहिजे.
बर.
समीर पुरवंत जे आहे ना, हे पाचमध्ये यायला पाहिजे.
हां हां. मग तुम्ही भाजपला म्हणता ना, ते तर धनुष्यबाण होय.
कोण आम्ही आता ते भाजपवाले आणि समीर पुरवंत मग नंतर हे होणारच ना काही ना काय.
समीर पुरवंत. हा, परत त्यांना घेतील.
हा, घेणारच आहे.
मग आता बरीच लोक म्हणतात भाजप नको, भाजप नको, तुम्ही मला असे माणूस भेटले भाजप पाहिजे म्हणणारे.
हा, आता भाजप म्हणजे आता लोकांना असं वाटतं की मी त्यांच्या इकडं ड्रायव्हर आहे त्यांचा, समीर पुरवंतचा.
हा हा.
त्या माझा खिशामध्ये बी आहे हे.
बर बर, काय आहे धनुष्यबाण?
हा, ते हे
अहो पण तो धनुष्यबाण आहे, भाजपचा काय विषय?
तर भाजप म्हणजे ते आता दोन्ही बी यायला पाहिजे ना इकडे, आमचे दोन्ही बी यायला पाहिजे ना.
हा, बरं, नगराध्यक्ष कोण झालं पाहिजे?
भाजपचंच व्हायला पाहिजे.
कोण आहे भाजपचं?
हे आपले बाई आहे नाही का, खोत खोत.
होत पाहिजे राष्ट्रवादी मध्ये.
तर राष्ट्रवादीमध्ये ते आणि ते मपाक्षी आहे ना, हे दोघांमध्ये टफ आहे.
अहो भाजपमध्ये तृप्ती परदेशी म्हणून आहेत आणि धनुष्यबाणवरती मधुकर काजळे यांच्या पत्नी आहे सुजाता.
हा, तर आहे ना, तर म्हणजे हा, तर म्हणजे ते हे टफवालेच यायला पाहिजे ना बोलणारे.
बर, काय हरकत नाही, चांगली गोष्ट आहे.
हा, बोलणारेच यायला पाहिजे.
चला हा टाकून
नाही सांगता येईल आपल्याला.
मग काय आपल्याला निवडणुकीचा काय अंदाज?
नाही.
काहीच नाही. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. 220 किलो आहे बरं कंप्लीट, 200 ग्रॅम. भाऊ नमस्कार, काय लॅपटॉप मध्ये काम चालू आहे?
ई सेवाचं काम आहे आपलं, बोला ना.
ई सेवाचं नाव काय तुमचं?
सुफियान मनियार.
मनियर साहेब, मला सांगा का ह्या निवडणुकीकडे कसं पाहता तुम्ही?
नाही, निवडणूक म्हणजे सर आमचं म्हणणं असं आहे का जे ते स्वतःच्या बिझनेससाठी उभं राहतो. निवडणूक म्हणजे लोकांचा बिझनेस झालेला आहे, ज्याला त्याला काय फायदा असतो त्याच्या मागं ते त्याच्या मागं पडतो, बस.
नुसतं बिझनेस म्हणून फक्त 5 वर्षातून फक्त पाय पडायचं, परत तोंड नाही दाखवायचं असं तुमचं
ते तर आहे सर, रोडची हालत बघा आमच्या इकडचे लोक काय काम असलं तर लोक भेटत नाही, काय नगरसेवक असे 5-5 वर्ष दिसत नाही. आता आले, आता सगळे दिसणार, त्याच्यानंतर कोणीच दिसणार नाही तुम्हाला लवकर लवकर.
पण निवडून तर द्यायचंय ना आपल्याला.
नाही, निवडून देऊ ना सर, जे चांगला आहे त्यांना निवडून देऊ ना. आतापर्यंत आम्ही काय ठरवलं नाही असं कोणाला द्यायचं.
तुमचं शिक्षण किती झालं भाऊ?
मी BE civil आहे कुरणमध्ये.
अरे वा, आणि करता काय तुम्ही?
मी आता इथे ई सेवाचं काम करतो आणि सिव्हिल प्रोजेक्टची कामं बघतो.
अच्छा, चांगलं गोष्ट आहे, तुम्ही शिकले वगैरे, समाजात तुम्ही शिकलाय ते बाबत तुमचं अभिनंदन. मला सांगा का नगराध्यक्ष पदाची काय चर्चा आहे या परिसरात?
नाही सर, एवढा इन्व्हॉल्वमेंट नाही माझा आतापर्यंत, पण जे चांगलं असेल ते निवडून येणार आणि नेहमी जे चांगलं असतो ते निवडून येतच. जे जास्त जोर लावतो, ज्याला जास्त कामं करायची तो येईन.
हे पहा, लोक म्हणतात इथले बरेचसे मुस्लिम समुदायाचं, मी म्हणजे विशेषतः सांगतो तुम्हाला का त्यांच्यामध्ये चर्चा आहे नावाची यांची काय खोत, म्हणजे पापा खोत यांची, खरं आहे का ते?
हा हा, मी पण ऐकलं. हा हा आहे, खरं आहे. मी पण जास्त करून ऐकलं आहे पापा खोतची जे सोनबाई का कोणतरी आहे ते असं उभे राहिलेले, होऊ शकतं ते पण येऊ शकतात. पण शेवटी नक्की कोणाला मतदान जास्त होईल तोच निवडून येणार आहे. आता लोक एक म्हणतात, वोटिंग एकाला देतात, पैसे एकाकडून घेतात, <laughs> काम एकाचे करतात, हे चालूच असतं.
नाही नाही, ते तर खरं आहे. आता वाटप तर सगळेच करणार आहे, पैसेवाले तर सगळेच आहेत.
हा, तेच ना, पण ते शेवटी लोक कोणाला देतात त्याच्यावर आहे ना. जास्त वोट कोणाला येणार तोच निवडून येणार ना.
काँग्रेसच्या चिन्हावर आपले मुस्लिम समुदायाच्या राईन त्यांची काय चर्चा आहे?
ते त्यांनी काँग्रेसचे भरपूर कब्रस्तानीचे कामं म्हणतात, अजून पण दर्गा वगैरेचे काम आहे त्यांनी केलेले आहे. अतुल शेठ बेनके यांनी केलेले आहे, त्याच्यामुळे लोक त्यांना साथ देतात. काय सुखदुःख असलं तर ते आपलं.
राईन कागदींचं विचारतो मी.
कोण?
राईन कागदी.
अच्छा, हा, इसाक खानची ते घरचे.
हा घरचे मंडळी द्या.
अच्छा, हा आहे, ते पण चांगले आहे, पण त्यांचे कुटुंबामध्ये जमीर कागदी जे आहे त्यांनी पण भरपूर कामं केलेले, त्यांच्यामुळे त्यांना पण प्रतिसाद देऊ शकतात लोक.
खूप खूप धन्यवाद, तुम्ही आम्हाला बाईट बोलतात.
नमस्कार.
मोमीन भैया म्हणले, मोमीन भाईंची बाईट घ्या.
अच्छा,
काय वाटतं आता या निवडणुकीकडे कसं पाहता? 5 वर्षांनी आता हा लोकशाहीचा उत्सव साजरा करायचा आहे आपल्याला.
बरोबर आहे.
मग आता या उत्सवामध्ये कोणाला तरी मतदान केलं पाहिजे, कोणाला तरी आपला माणूस इथं निवडून आला पाहिजे आपली कामं करण्यासाठी.
येस.
हा असा माणूस कोण आहे नगराध्यक्ष पदासाठी?
आता नगराध्यक्षपदासाठी बघा, आमचा पॅनल आहे. शिवसेनेकडून आमची बहीण उभी आहे, मोमीन परवीन, आणि तिच्याबरोबर आहे ॲडव्होकेट समीर पुरवंत, आणि वरती नगराध्यक्षपदाला आहे मधुकर काजळे, मप्पा काजळे,
तुमच्या पॅनलमध्ये धनुष्यबाणीच्या पॅनल.
धनुष्यबाण.
हां,
तर अर्थातच आम्ही पॅनल चालवणार, आमचा विजन आहे आणि आमचं म्हणणं आहे की नगराध्यक्ष आमच्या पॅनलचा व्हावा.
आता जे चित्र मी पाहतोय म्हणजे काही लोक असं म्हणतात का ठीक आहे आपण खाली नगरसेवक पदासाठी पॅनलचं उमेदवार चालू, परंतु नगराध्यक्ष पदासाठी थोडा वेगळा भूमिका करू असं चर्चा दिसते. काय सांगाल?
चर्चा आता लोकशाही आहे, लोकांची मर्जी आहे, तर आम्ही प्रयत्न करू लोकांचं म्हणजे कन्व्हिन्स करायला की बाबा नगराध्यक्षपद शिवसेनेकडं आलं तर नगरविकास मंत्री शिवसेनेचा आहे, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आपले तालुक्याचे आमदार, कार्यसम्राट आमदार शरददादा सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही निवडणूक लढवित आहोत आणि एक विजन घेऊन चाललो आहे आम्ही जुन्नर शहराच्या विकासासाठी.
मग काँग्रेसचे जे उमेदवार आहेत, म्हणजे जमीर कागदींचं उदाहरण सांगतो, ते पण म्हणतात की आमच्या समाजावर अन्याय झाला आहे, आता आम्हीच आमचं लढणार, आम्ही कोणाचं काही कांड होणार नाही, लाचार बनणार नाही, अशी विधानं करतात. आमच्या समाजाची ताकद आम्ही दाखवून देणार आणि नगराध्यक्षसुद्धा आमचाच माणूस काँग्रेसच्या चिन्हाचे उमेदवार होणार.
हा, ते आता त्यांच्या पद्धतीने त्यांचं विजन घेऊन चाललेले आहेत. आता लोकशाही आहे, त्यांना पण त्यांचा हे करण्याचा अधिकार आहे, ते हिशोबाने ते त्यांचं काम चालू आहे.
मग जनतेला काय आवाहन करणार? कुणाच्या पाठीमागे नगराध्यक्ष पदाची माळ जनतेने घातली पाहिजे?
जनतेला आव्हान हे करणार की विजन बघा, कोणाचं काय विजन आहे, कोण काय करणार आहे, कोण काय नाही करणार आहे. जनता हुशार आहे. आता कोणाला करायचं आहे, कोणाला नाही करायचं आहे, सुज्ञ जनता आहे जुन्नरची.
सुज्ञ जनता आहे, तुम्ही पण खूप सुज्ञ आहात. मला सांगा, जातीवादाचा काय असर होऊ शकतो?
जातीवाद हा एक आता पहिल्यासारखा राहिलेला नाही फॅक्टर. लोकांना कळतं आहे कुठं जातीवाद आहे, कुठं नाही, आणि कोण करतं आहे, कोण नाही करतं आहे, कशासाठी करते, लोकांना सगळं कळतं आहे.